शेतकरी बांधवांनो, आडसाली लागवड ज्या ठिकाणी शेतकऱ्यांनी केलेली आहे तर हे जे तुम्ही पाहताय तो हा डुप्लिकेट 10001 किंवा ह्याचं जे काही नामकरण आहे तर ते CO 62175 ही व्हेरायटी आहे.
5 एकर ते माझं एक सगळ्याचा आम्हाला रोपं चालू बोलतो 10,000 एक परेशान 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 कोणी म्हणायला 10,000 बरं ते हा माणूस समोरचा माणूस गॅरंटी नाही किंवा तुम्हाला 75 द्या 75 द्या म्हणून, पण हे बेणं बघून आला
आणि ह्याच्यामध्ये आता ह्या लागणीमध्ये जे आहे ते अशा प्रकारचं हे चाबुक्कासारखा हे ॲपिरन्स जे आहे ते आलेला आणि हे चाबुक आणि रोग, तर असे जे काही बाधित जे काही हे बेटं आहेत तर ते आत्ताच आपण उपटून जाळून टाकणं गरजेचं आहे.
माझं होतं ना 10,000 एक आता लावलेलं म्हणजे हे बेट म्हणजे गुलाबी निघाले आणि ह्याचे कांडे कसे आहेत तीच होते.
अन्यथा ह्याची पावडर जशी इतर पानांवर पडलेली आहे, मग हे हवेच्या माध्यमातून किंवा कीटकांच्या माध्यमातून जे आहे ते ह्याचे स्पोर्स जे आहे ते किंवा पाण्याच्या माध्यमातून जे आहे ते एका ठिकाणाहून जे आहे ते दुसरीकडे जातात आणि ह्याचं जे आहे ते परत आपल्या पूर्ण फील्डमध्ये जे आहे ते आउटब्रेक होतो आणि नुकसान जे आहे ते आपलं होतं.
पेरा चांगला व्हायला तर ह्याचा असा आहे की ह्या टायमवर झाला पाहिजे, टायमाला पेरा कमी नुसत्यामध्ये दिसायला दिसतं अजून कसं ऊस
तर त्या अनुषंगानं सर्व शेतकऱ्यांनी जे ते असे बाधित जे आहे ते बेटं आपण काढून नष्ट करणं गरजेचं आहे. त्याच्याशिवाय ह्याचं जे आहे ते व्यवस्थापन होणार नाही. दुसरा विषय, ह्याचे स्पोर्स जे आहे ते असेच आपल्या जमिनीमध्ये पडल्यामुळं सुद्धा जे आहे ते पुढं जे आहे ते ह्याचा आउटब्रेक मोठ्या प्रमाणामध्ये होतो आणि मग ज्या न बळी पडणाऱ्या जातीसुद्धा जे आहे ते म्हणजे ह्याचा इनोक्युलम इथं सतत आपल्या जमिनीमध्ये राहून जातो.
बाजूलाच ही ऊस तयार नाही वाटत, पण मी उपटून काढले ते
नंतर आपलं ऊस पीक जे आहे ते आपण इथं घेणंच कठीण जे आहे ते होऊन जातं आणि मग त्याच्यामुळं अशा रोगाला बळी पडणाऱ्या जातींची लागवड करताना थोडीशी आपण काळजी घेणं गरजेचं आहे, बेणी प्रक्रिया करणं गरजेचं आहे आणि थोडंसं शेतामध्ये फिरून असे जी काही बाधित हे आहेत तर ते मात्र आपण जे आहे ते तात्काळ जे आहे ते उपटून जे आहे ते नष्ट करणं गरजेचं आहे. आता ह्याला डायरेक्ट काढूनच घ्या, हे तुम्ही ही बुचडीच काढून घ्या सगळी अख्खी खालूनच
उपटलीत मी काही
सगळंच काढून घेऊन आणि प्लास्टिकची पिशवी सोबत ठेवायची ह्याला. हे असं नाही हे करायचं म्हणजे आता इथून काय होतंय, तुम्ही आता इथून घेत घेत चालता, हे पान काळी पावडर सगळी रानात पडते, ती काळजी एक घेणं जे आहे ते गरजेचं आहे.
हे थोडंच झालं.